एवढ्या स्टाफची आवश्यकताही नाही आहे आणि नगरपालिका फंडमध्ये पैसे नाही. या गोष्टींमुळे आपण कॉन्ट्रॅक्टरला सूचना केल्या की ऑफिसमधला स्टाफ कमी करा आणि त्यांनी 30 ऑक्टोबरपासून स्टाफ कमी केलेला आहे.
कोणी त्याच्यावरती आवाज उठवत नव्हता, म्हणून ते जास्तीत जास्त अन्याय कर्मचाऱ्यांवरती करायला लागले. अनेक वेळा कर्मचाऱ्यांना तुम्हाला काढून टाकीन, तुम्हाला कामावर घेणार नाही, अशा पद्धतीच्या धमक्या ते वारंवार देत होते.
माझे मिस्टर नगराध्यक्ष मॅडमच्या घरी गेले होते, त्यावेळेला त्यांनी स्पष्ट म्हणाले की तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश करा तर तुमच्या वाईफला कामावर घेतो.
अध्यक्ष मॅडम सुर्वे मॅडम यांना देखील कॉल केला तर त्यांच्याकडून स्पष्ट मला सांगण्यात आलं की तुझ्या नवऱ्याने प्रवेश केला आहे, त्याच्यामुळे मी तुला कामावरून काढण्यात आलेलं आहे.
माणगाव नगरपंचायतीतील कंत्राटी कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्यात आली. कंत्राटी कर्मचाऱ्यांना कामावरून काढल्यामुळे कंत्राटी कर्मचारी आणि शिवसेना शिंदे गट यांनी काल पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माणगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे आणि मुख्याधिकारी Santosh Mali यांच्यावरती जोरदार टीका केली. याच टीकेला प्रत्युत्तर म्हणून आज नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे आणि मुख्याधिकारी Santosh Mali यांनी याबाबत खुलासा केलेला आहे. तर जाणून घेऊयात त्यांचा हा खुलासा फक्त Shakti News Marathi चॅनलवरती.
मी असं सांगेन की मागील 2.5 वर्ष ज्यांनी नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ते Dnyandew Pawar यांनी या विषयावर म्हणजे ते म्हणालेले आहेत की शासन लाडकी बहीण योजना राबवत आहे आणि तुम्ही लाडक्या बहिणींना तुम्ही त्यांना नोकरीवरनं काढलेले आहे. तर मुळात हा विषय त्यांनी एकत्र करायलाच नाही पाहिजे, कारण लाडकी बहीण योजना वेगळा विषय आहे आणि आमच्या नगरपंचायतमध्ये जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी कामाला आहेत त्यांना आम्ही काढलेलं नाही आहे, ते कॉन्ट्रॅक्टरचा विषय आहे, हा नगरपंचायतचा विषय होऊ शकत नाही. आणि जर 2.5 वर्ष ते नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम करतात तर त्यांना तेवढी माहिती असणं गरजेचं आहे. उगाच संघर्ष करायचा, लोकांना जमवायचं आणि आपलं काहीही तोंडात येईल ते बोलायचं, लोकांना इकडे आग लावायची आणि तिकडे विझवायचं काम करायचं, हे विषय त्यांनी करू नये. आणि मुळात म्हणजे कॉन्ट्रॅक्टर लेवलला जे आहेत त्यांना आम्ही काढलेली आहे आणि नफा फंडामध्ये पैसे नाही आहेत आणि हे त्यांनाही माहिती आहे नगराध्यक्ष म्हणून, तर त्यांनी हा विषय बोलूच नाही. आणि लाडकी बहीण म्हणत असाल तर आज नगराध्यक्ष म्हणून महिला बसलेली आहे, त्यामुळे बोलताना तुम्ही विचारपूर्वक बोललं पाहिजे. तुम्ही विचार न करता नगराध्यक्षांवर तुम्ही आज बोललेले आहात की त्या राजकारण गलिच्छ राजकारण करतायत. हे गलिच्छ राजकारण आम्ही नाही करत आहोत, हे तुम्ही करताय. मी नगराध्यक्ष म्हणून इथे बसलेली आहे, तुम्ही मला येऊन विचारलं का की तुम्ही ह्या मुलींना का काढलं? तुम्ही एकदाही माझ्यापर्यंत आलेले नाही आहात. त्यामुळे त्या मुलींनी आपलं आत्मपरीक्षण करावं की त्यांना आम्ही का काढलेलं आहे. इथे काम करत नसल्यामुळे काही त्यांच्या अडचणी होत्या, त्या काम करत नसल्यामुळे त्यांना कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला विचारलं की बाबा या किती जणांना ठेवायची, तर आम्ही 11 जणांना ठेवलेली आहे आणि त्यात 7 जणं खांदाडमधलेली आहेत. आणि आता तुम्ही म्हणाल की मी त्यांना बोलवली किंवा त्यांच्या तोंडून एक उल्लेख आला की बाबा आम्हाला मॅडम सांगत होत्या की तुम्ही CO साहेबांकडे जा, CO साहेब सांगत होते नगराध्यक्षांकडे जा, तर असा काही विषय झालेला नाही आहे. त्या मुली माझ्याकडे आल्या, त्यांनी माझ्याजवळ हा विषय मांडला, तेव्हा मी CO साहेबांना तिथे बोलावून घेतलं आणि CO साहेबांना विचारलं की काय झालं. त्या CO साहेबांनी सांगितलं की आपल्या नफा फंडात मॅडम पैसे नाही आहे आणि हे कॉन्ट्रॅक्टर बेसवर आहेत कामाला, तेव्हा कॉन्ट्रॅक्टर ठरवतील, हा विषय तुमचा नाही आहे, हा प्रशासनाचा आहे. मग त्यांना मी सांगितलं की बाबा सगळ्यांचा विचार करा, तुम्ही सगळ्यांना तुम्ही ठेवा म्हणून. तेव्हा साहेब म्हणाले आपले CO साहेब की बाबा आपण सगळ्यांचाच विचार करू मॅडम, पण आता जे काम व्यवस्थित करतायत त्यांना आपण घेऊया. आणि मुळात त्यावेळेला जेव्हा नगराध्यक्ष ज्ञानदेवजी पवार होते त्यावेळेला त्यांनी भरमसाठ भरती केली आणि ती पण खांदाडातली. आम्ही जर गलिच्छ राजकारण करत असतो तर आज 7 जण आम्ही घेतली नसती ना 11पैकी खांदाडमधली. मग तुमच्या लाडक्या बहिणी काय फक्त खांदाडात आहेत? माणगावातल्या सगळ्या वॉर्डमधल्या लाडक्या बहिणींचा विचार करा. तेवढ्याच लाडक्या बहिणींबरोबर तुम्ही राहून मोर्चे काढतो ही धमकी कुणाला देता? आम्हाला देऊ नका, आम्हालाही राजकारण कळायला लागले. तुम्ही जरी मुरले असाल तरी आम्हालाही कळते. आणि लाडकी बहीण लाडकी बहीण, तुमची लाडकी बहीण आज घरातली आमच्या पक्षात आलेली आहे, तोही विचार करा ना तुम्ही. बाहेरच्या लाडक्या बहिणींना घेऊन भांडताय तर बाहेर घरातली तुमची बहीण आलेली आहे ना आमच्याकडे. आणि वैभव पवार याला काही मी बोलवलं नव्हतं, त्यांनी विजय उभारे म्हणून आहेत आपले भादावमधले, ते त्यांचे मित्र आहेत, त्यांचा मला फोन आला की मॅडम वैभव मोरे पवार आहेत, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे. तर मी म्हटलं त्यांना घेऊन या. ते आले, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या नेत्यांबद्दल काय बोलले ते त्यांनाच विचारा. मग ते बोलल्यानंतर काही गोष्टी आपल्या तोंडून जातात, त्यामुळे त्यांनी हा आरोप करणं चुकीचं आहे. आणि वैभवी जर म्हणत असेल की मला घेतली नाही, तर वैभवी जेव्हा रजेवर गेली त्यावेळेला रजेवर गेलेली असताना कॉन्ट्रॅक्टर बेसवरती होती, ते कॉन्ट्रॅक्टर वेगळे होते आणि जेव्हा ती रजेवरनं आली तेव्हा कॉन्ट्रॅक्टर बदलले होते, त्यामुळे ते ठरवू शकतात तिला घ्यायची नाही घ्यायची किंवा काय करायचं. हा आमचा विषय होऊ शकत नाही. तुम्ही नगरपंचायत विषयी नगराध्यक्ष ज्ञानदेवजी पवारांनी बोलायलाच नाही पाहिजे. आणि ते नगरसेवक आजही आहेत, त्यांना आतमधल्या गोष्टी सगळ्या माहिती आहेत, ती पहिली माहिती घ्यायची आणि मग त्यांनी बोलायचं.
ज्या वेळेला आपण नफा फंडाचा उल्लेख करताय त्याबद्दल असं सांगण्यात येतंय की मागील वर्षी जर तुमच्याकडे पगार देण्यासाठी पैसे होते तर यावर्षी घरपट्टी पाणीपट्टी जर आपण बघायला गेलं तर दुप्पट केलेली आहे, मग नफा फंडामध्ये जास्त पैसे पाहिजे, मग ते पगार देण्यासाठी आपल्याकडे पैसे का नाहीत, अशा पद्धतीचा त्यांनी उल्लेख केला.
नफा फंड जो आहे तो मागे सुद्धा हे असेच पैसे जमा होत होते, पण आम्ही कसं आता यावेळेस दिवाळीसुद्धा पैसे द्यायला नव्हते आमच्याकडे, पण आम्ही विचार केला की ह्यांना दिवाळीमध्ये कसे पैसे दिले जातील आणि ते कसे आम्ही कुठून जमा केले ते आमचं आम्हाला माहिती आहे, पण आम्ही त्यांची दिवाळी वाया घालवलेली नाही आहे. तेवढा विचार तर नगराध्यक्ष म्हणून सुर्वे मॅडम करत आहेत. आणि सुर्वे मॅडम काय आहेत किंवा सुर्वे मॅडम न्याय देतात की नाही हे नागरिकच सांगतील आणि हे नागरिकांना माहिती आहे. त्यामुळे Dnyandew पवारांनी माझ्याबद्दल काहीही बोलून लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकू नये.
मुख्याधिकारी हे वेळेत ऑफिसमध्ये उपलब्ध नसतात, त्याच्यानंतर मग ते दबंगगिरी करतात. कर्मचाऱ्यांना वारंवार कामावरनं काढण्याच्या त्यांनी आतापर्यंत धमक्या दिलेल्या आहेत आणि आता डायरेक्ट प्रत्यक्षात त्यांनी त्यांना कामावरनं काढलेली आहे. आम्हाला कामावरनं का काढली हे विचारण्यासाठी जेव्हा आम्ही मुख्याधिकारी यांच्याकडे जातो तेव्हा ते आम्हाला नगराध्यक्षांकडे पाठवतात आणि नगराध्यक्ष परत मुख्याधिकाऱ्यांकडे पाठवतात. तर याबाबत आपण काय सांगाल?
जे विचारलं की मुख्याधिकारी वेळेवर नसतात, तर मुख्याधिकाऱ्यांचं जे काम आहे ते सुपरवायझरी प्रकारचं असतं आणि अनेक मीटिंग्ज असतात. म्हणजे अलिबागला मीटिंग असते, त्याच्यानंतर RDMA office म्हणजे कोकण भवनला जावं लागतं, DMA ऑफिसमध्ये जावं लागतं, मंत्रालयात जावं लागतं. त्याबरोबरच आता इलेक्शनची पण एक ऑर्डर पडलेली आहे. मग 2 दिवसापूर्वी आता मी मंत्रालयात होतो, दरम्यान ते इथे आलेले असतील आणि माझी भेट झाली नसेल, पण मी प्रत्येकाचा फोन उचलतो. वेळेवर ऑफिसला नसणं म्हणजे जर मी इथं नसेल तर भेटच होणार नाही ना, त्यामुळं मी माझी वेळ पाळतो. मी ज्या ज्या ठिकाणी माझी पोस्टिंग घेतो त्या शहरात राहतो आणि प्रत्येकाचे फोन उचलतो. एखादा फोन मीटिंगमध्ये असताना अटेंड करता आला नाही VCमध्ये तर मी कॉलबॅक करतो, मग तो नागरिकाचा असो, लोकप्रतिनिधींचा असो. त्यामुळं मी ऑफिसला नसतो वगैरे असं काही नाही, मी ऑफिसलाच असतो, नाही का, कुणीही सांगेल.
आपल्यावरती दबंगगिरी करण्याचा जो आरोप केला जातो त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी नेहमी नम्रतेने आणि संयमानेच वागतो. मला ते मी काय दबंग वगैरे नाही, तो शब्दही मला मान्य नाही. <laughs> मी तसा अधिकारी नाही.
आता मूळ मुद्दा, आपल्या येथील कर्मचारी जे कामावरनं कपात करण्यात आले त्यामागे नक्की काय कारण होतं?
नाही, तुम्ही थोड्या वेळापूर्वी जरा म्हटलात की धमकी वगैरे दिली, तर आम्ही कोणाला धमकी दिलेली नाही. प्रशासनाने एक 6 महिन्यापूर्वी आपल्या इथे आहे ना एक व्हिर्टस हॉस्पिटॅलिटी प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे, तिला ठेका दिलेला आहे आपण कंत्राटी कामगारांचा. तर 6 महिन्यापूर्वी कामगारांना त्यांच्याकडून सूचना केल्या होत्या की पगार द्यायला पैसे नाही आहेत 6 महिन्यापूर्वी. मग त्याचा उद्देश असा होता की बाबा दरम्यान कर्मचाऱ्यांनी दुसरी काहीतरी पर्यायी नोकरी वगैरे शोधावी, परंतु असं काही झालं नाही. आता सूचना केल्याला धमकी कसं म्हणता येईल असं पण आहे. आणि आत्ता काय झालं, 1 नोव्हेंबरपासून तर आपल्या नगरपालिका फंडमध्ये पैसेच नाही आहेत आणि मुळामध्ये ऑफिसमध्ये जास्त स्टाफ भरला गेलेला आहे मागच्या दोन म्हणजे एक दीड एक वर्षापूर्वी किंवा एक वर्षापूर्वी. तर एवढ्या स्टाफची आवश्यकताही नाही आहे आणि नगरपालिका फंडमध्ये पैसे नाही. या गोष्टींमुळे आपण कॉन्ट्रॅक्टरला सूचना केल्या की ऑफिसमधला स्टाफ कमी करा आणि त्यांनी 30 ऑक्टोबरपासून स्टाफ कमी केलेला आहे.
नफा फंडामध्ये पैसे नाही आहेत त्याच्यामुळे आम्ही कामावरनं काढलं अशा पद्धतीचं सांगण्यात येते किंवा वारंवार उल्लेख करण्यात येतोय. तर नक्की नफा फंडामध्ये जर आत्ता पट्टीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, त्याच्यानंतर मग पाणीपट्टीमध्ये दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे, तर नफा फंडामध्ये पैसे कसे काय कमी अशा पद्धतीचा एक प्रश्नचिन्ह निर्माण केला जातोय. जर काम दुप्पट केले तर पैसे कसे कमी, याबाबत आपण काय सांगाल?
गेले 3 वर्षापासून मी इथं काम करतो, त्यामुळे एक बऱ्यापैकी आकडेवारी माझ्या म्हणजे नाही का माहितीच आहे मला सर्व. आता त्यातली काही आकडेवारी सांगतो तुम्हाला. आपल्याकडे पाणीपट्टी जी आहे ती दुप्पट केली असं तुम्ही म्हणताय किंवा केलेली आहे, तर ती आपली डिमांड 1 कोटी 20 लाखांची, पण साधारणतः आपल्याला एक 95 लाख ते 98 लाखांपर्यंत आपली जमा होतात. आणि आपण जी घरपट्टी म्हणतो म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स आहे, तर तो पहिला 1 कोटी 34 लाखाच्या आसपास होता, तर तो आता 1.75 कोटी झालेला आहे, 1 कोटी 75 लाख. तर आपला साधारणतः 65 ते 70%च वसुली होते. मग पण त्यातलं शिक्षण कर 38 लाख आपल्याला शासनाला द्यायचं आहे, रोजगार हमी कर 5 लाख शासनाला द्यायचा आहे. हे वगळता आपली साधारणतः एक 30च्या आसपासच आपले असतील, म्हणजे जे नगरपालिकेकडे राहतील 1 कोटी 30 लाख. परंतु त्यातही पूर्ण वसुली होत नाही, काही लोक बाहेरगावी राहतात किंवा न देण्याचा पण हे असतो. ते एक साधारणतः 70% जर पकडले तर ते एक 88 लाख वगैरे असं आपण पकडू, तर 1 कोटी 88 लाख हे आकडेवारी निघते आपली, 1 कोटी 88 लाख, 1 कोटी 86 लाख निघते पाणीपट्टी आणि घरपट्टी मिळून. पर आपल्याला लाईट बिल आहे पाण्याचं ते 60 लाखाचं आहे. त्याच्यानंतर पाणी पुरवठ्याच्या तिथलं मेंटेनन्स मटेरियल त्याची खरेदी करावी लागते, ते 20 लाखाची करावी लागते. स्ट्रीट लाईटचं लाईट बिल आहे ते वर्षाचं 24 लाखाचं आहे. CCTV maintenance आहे, CCTVचं लाईट बिल आहे. आपण ज्या प्रॉपर्टीमध्ये राहतो त्याचं भाडं आहे, लाईट आहे, लाईट बिल आहे, ऑफिसची स्टेशनरी आहे. हा सर्व खर्च कोटींच्याही पुढं जातो. त्याबरोबर आपल्याकडे जो ग्रामपंचायतकालीन कर्मचारी आहे त्यांचा दर महिन्याचा पगार 6 लाख रुपये आहे, त्यांना दर महिन्याला 6 लाख पेमेंट द्यावं लागतं. त्याच्यानंतर आत्ता सध्या जे कंत्राटी कर्मचारी आहेत या व्हिरिटस हॉस्पिटॅलिटीचे त्यांचा 5,30,000, म्हणजे कर्मचाऱ्यांचा पगारच दर महिन्याला आपल्याला 11,30,000 द्यावा लागतो, जो नप फंडातून द्यावा लागतो. तर ही सगळी आकडेवारी आपण जर एकत्र केली तर हिचा आणि नगरपालिका फंड आणि पाणीपट्टी ते यापेक्षा ते जास्त होत आहे. याबरोबरच आपल्याकडे काही योजना आहे. आता आपल्याकडे अमृत मधून पाणी पुरवठा योजनेचं काम चालू आहे, तर तिचा साधारणतः 2.5 कोटी रुपये 5% हिस्सा स्वहिस्सा आपल्याला द्यायचा आहे, मग ते 2.5 कोटी देणं आहे. इमारतीमध्ये स्वहिस्सा नाही, परंतु अनेक योजना येतात त्यात 5% हिस्सा आपला असतो. किंवा मग आपण जे एजन्सी नेमलेल्या आहेत, आता पाणी पुरवठ्यासाठी एक एजन्सी आपली निसर्ग कन्सल्टंट आहे, त्यांना 3% द्यायचे आहेत, म्हणजे त्यांना 1.5 कोटी द्यायचे आहेत. मग हे सगळे आकडेवारी आपली जी वसुली आहे त्याच्या अनेक पटीने जास्त आहे. तर मग आणि मुळामध्ये हा छोटासा विषय होता.
की बाबा एवढ्या स्टाफची आवश्यकता नाही आणि खरोखर नगरपालिका फंडात पैसे नाही आहेत. त्यामुळे बाबा आम्ही त्या व्हिरिटस हॉस्पिटॅलिटीचे जे संचालक आहेत त्यांना सूचना केली की काही स्टाफ कमी करा. त्यांनी तो स्टाफ कमी केलेला आहे. ते नगरपालिकेत कामच करणारे कर्मचारी नाही आहेत, ते त्या कंपनीकडे काम करणारे कर्मचारी आहेत, म्हणजे ते ठेकेदाराचे कर्मचारी आहेत, नगरपालिकेचे कर्मचारी ते नाही आहेत.
मग आता येणाऱ्या काळामध्ये त्यांना पुन्हा काम करण्याची संधी देणार का? त्यांनी आपल्याला पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं आणि एक विनंती केली की नगरपंचायतीने आम्हाला पुन्हा कामावरती रुजू करून घ्यावे, तर याबाबत काय तुमचं पुढील धोरण असेल?
नाही, ते माझ्याकडे आले होते. दरम्यान ते नगराध्यक्ष मॅडमकडे गेले, मला तिथं बोलवलं गेलं नगराध्यक्ष मॅडमनी. तर त्यांनी विचारलं की वस्तुस्थिती काय आहे, तर मग मी मॅडमला सांगितलं की मॅडम नगरपालिका फंडमध्ये पैसे नाही, त्यांनी एवढ्या स्टाफची आवश्यकता नाही. तर त्यांनी मला असं सूचना केली की तुम्ही सर्वांचा पॉझिटिव्ह विचार करा आणि त्यानंतर आपण 5 जणांना घेतलं, परंतु खरोखर एवढ्या स्टाफची आवश्यकता नाही आहे. इथे स्टाफची आवश्यकता नगरपालिकेच्या म्हणजे ऑफिसच्या बाहेर आहे, म्हणजे पाणी पुरवठ्याला स्टाफची आवश्यकता आहे, अग्निशमन व्हॅनवरती स्टाफची आवश्यकता आहे, आपली ती विद्युतदाहिनी आहे तिथं स्टाफची आवश्यकता आहे. मग आपल्याला असा स्टाफ घ्यावा लागेल की जो सगळीकडे काम करू शकेल, म्हणजे जो अग्निशमन व्हॅन पण वरती करेल, इकडे पण करेल, असं माझ्या म्हणण्याचा अर्थ होता. तर त्यातून एक जणांनी मला असं सुचवलं की मग तुम्ही तुमच्याकडे पैसे नाही, मग पाणी पुरवठ्याला कसं काय 2 कर्मचारी घेतले? तर तिथले 2 कर्मचारी काम सोडून गेले होते आणि पाणी पुरवठ्याच्या म्हणजे सफाईमधले कर्मचाऱ्यांना तिथं बोलून घेऊन ते काम केलं जायचं, त्यामुळं तिथं घेतले गेले होते. त्यामुळं असं काही नाही की यांना काढलं आणि दुसऱ्या कोणाला घेतलं. आपल्याकडे जेवढी आवश्यकता आहे तेवढीच पदं भरली जातात. ठीक आहे,
आता ज्यांना काढले त्यांना पुन्हा कामावर घेणार का?
नाही एवढ्या स्टाफची आपल्याला आवश्यकताच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की आपल्याकडे खरोखर नफा फंडामध्ये एवढे पैसेच नाही आहेत की दर महिन्याला आपण 11,30,000 कामगारांवरतीच पगार जर देत असू 11,30,000, तर आपला हा 11,30,000चा 1,35,00,000 रुपये आपल्याला कर्मचाऱ्यांच्या पगारावरच जर पैसे द्यावे लागत असतील की तेवढी आपली प्रॉपर्टी टॅक्सची वसुली पण नाही. आपली वसुली 88 लाख आहे आणि आपण कर्मचाऱ्यांना पगार देतो 1,35,00,000, तर हे कसं शक्य आहे एवढं मॅनेज होणं? त्याच्यामुळं आपण कमी केलेलं आहे. उलट आवश्यक वाटलं तर इतर ठिकाणच्याही कर्मचाऱ्यांना त्या ठेकेदारांना सूचना देऊन कमी करायला लागू शकतं भविष्यामध्ये.